संभ्रम होता कोण कोड़ कोणाकडनं उभा राहतोय काहीच कळत नव्हतं पक्षाने देखील निर्णय घेतलेला भूमिका घेतली आणि आता आज तुम्ही जे फॉर्म भरताय महाविकास भरताय असं आहे की सरकारनं हा संभ्रम जो निर्माण केला आहे हा सरकारनं केलेला आहे साधारणपणे निवडणूक आयोगाची जी पत्रकार परिषद पहिली झाली होती आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीनं जी सातत्यानं चर्चा सुरू होती आणि अधिकाऱ्यांना जे काम सांगितलं होतं ते पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका पहिल्यांदा होतील अशा प्रकारचे साधारणपणे संकेत होते आणि त्यादृष्टीन कामकाज सुरू झालं परंतु महाविकास आघाडीनं एक नोव्हेंबरला या सरकारच्या विरोधात एक प्रचंड मोर्चा काढला त्याचबरोबर जो अवकाळी पाऊस झाला परतीचा पाऊस त्यांनी सगळ्यात जास्त हा मराठवाडा उद्ध्वस्त झाला कोकणी झालं आणि महाराष्ट्रातला बहुतेक भाग उद्ध्वस्त झाला आणि त्यामुळं सरकारच्या विरोधात ग्रामीण भागामध्ये प्रचंड असंतोषाचं वातावरण होतं त्यामुळं सरकारनं ही एकतीस जानेवारी पूर्वी निवडणुका संपवल्याच पाहिजेत असा सुप्रीम कोर्टानं निर्णय दिल्यामुळं सरकारनं नाही या घाई गडबडीत निवडणुका लावलेल्या आहेत त्यामुळं ज्या काही जुळण्या कराव्या लागतात ज्या काही चर्चा कराव्या लागतात त्याला पुरेसा वेळ मिळालेला नाही महाविकास ना आघाडीकडून तीन लावं पुढे होती स्वतः राहणार बाळा कदम इच्छुक होते आणि फॉर्म भरायला सांगितलं असं आहे की तिघेच्या तिघे इच्छुक उमेदवारांची तुम्ही नावं घेतली ते तिघेच्या तिघे इथं उभे आहेत सर्वांना ह्याची बा भान आहे की कोणतरी एकच यातला निवडून येणार आहे हे सर्वांना भान आहे आणि मग ज्या वेळेला अशा पद्धतीचं भान असतं त्यावेळेला या संदर्भामध्ये मत मतैक्य करण्याकरता एकमत करण्याकरता फार काही कष्ट पडतील असं मला वाटत नाही विरोधी पक्षातल्या महायुतीचा अजून गणिताचा पिढा सुटलेला दिसत नाही त्याचा फायदा महाविकास आघाडीला कसा होतो असं आहे की महायुतीमध्ये काय चाललंय हे या क्षणाला आम्हाला बघण्याची आवश्यकता वाटत नाही आहे आम्हीच आमच्या लोकांना कशा पद्धतीनं समाधान करू हा सगळा एकंदरीत क्राऊड तुम्ही जर बघितलात तर हा क्राऊड बघितल्यानंतर आम्हालाच आमच्या पाठीमागे असणाऱ्या लोकांचं आम्हाला समाधान कसं करता येईल याच विचारामध्ये आम्ही आहोत महायुतीमध्ये काय चाललंय इकडे आम्ही लक्ष दिलेलं नाही त्याचं उत्तर मी मी कदम कदम आपण गाणं पण दिलेलं आहे पुन्हा काही त्याची देण्याची आवश्यकता आज आपण भरलेलं आहे काय सांगितलं ना महाविकास आघाडी मार्फत सगळेच फॉर्म भरतायत त्याच्यामध्ये माझी मुलगी देखील आली ती देखील एक उमेदवार आहे ज्या वेळेला अंतिम निर्णयाला आम्ही येऊन बसू ज्या महा महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबद्दल तुम्ही तीन नावं घेतलीत त्याच्यावर मी उत्तर दिलं की त्याचं एकमत करण्यामध्ये आम्हाला कष्ट पडणार नाहीत तशाच पद्धतीनं उमेदवार म्हणून माझी मुलगी आहे जर कुठे ॲडजस्टमेंट करण्याची वेळ आली तर त्याच्यावरही आम्ही चर्चा करू आहे आपण स्टार प्रचारक आहात महाराष्ट्राचे तर जिल्ह्यामध्ये आपल्याला कशा प्रकारचं आव्हान असणार आहे कारण एकीकडे सत्तेधारी पक्ष आहे महायुती म्हणून आणि एकीकडे तुम्ही आहात आहे आहे मी महाराष्ट्राचा स्टार स्टार प्रचारक असल्यामुळं जिल्ह्यामध्ये गुंतून पडायचं नाही असं मी ठरवलंय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरायचं कायम आहे कशाचा उत्साह प्रचंड आहे धन्यवाद <laughs>